Audio Jungle.
काय वाटते, लोक काय म्हणतायत, तर आपण आता लोकांची मतं जाणून घेणार आहोत. या भागातल्या लोकांची मतं जाणून घेण्यासाठी आपण आता आलेलो आहोत. अ, कोणचे ब गोरे भाऊला मत आहे होय.
गोरे भाऊला.
मग गोरे भाऊने काय केलं तुम्हाला?
हां, लाडक्या बहिणीचं दिलं.
दिलं. आणि अजून काय काय?
काय नाही दुसरं.
हां, बर बर बर. आता तुम्ही नेहमी मतं कुणाला देताय?
भाऊलाच.
भाऊलाच देताय. बघा, हे असे सगळे आहेत आणि मग भाऊला मत देतात.
हा हां,
पण आता ती दुसरी तुतारी एक उभा राहिलेली की
ते आम्हाला नको, तिकडंच जाऊ द्या तुतारी वाजतच वाजतच जाऊ द्या तुतारी तिकडंच.
मग तुतारीला नाही मग तू. नमस्कार, आपण आता बाजारपेठेतल्या लोकांची काय मत आहेत जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
सुमन राजेंद्र पिशे.
बर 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 बर. काय करता तुम्ही व्यवसाय?
माळव्याचा धंदा.
बर, मग आता इलेक्शन लागलेलं आहे, माहीत आहे का?
होय, लागले.
बर बर बर. मग आता कसं काय वातावरण?
वातावरण छान आहे, पण आपल्याला जयकुमार गोरे भाऊच पाहिजे.
का बरं?
कमळाचं फुलच निवडून आलं पाहिजे.
आला आला आला. बरं, काय त्यांच्यापाशी काय आहे?
आम्हाला करोना साथ पडली तवा आम्ही तर पडत पडलो होतो, त्यावेळेस आम्हाला कुणी साथ दिली नाही.
हां,
आमच्या उंबऱ्यापर्यंत कुणी आलं नाही. मग आम्हाला भाऊनी गाड्या दिल्या, ॲडमिट केलं, अमकं केलं, सगळं केलं, पण आमच्यापर्यंत जिवंत आहे का मेलं ही कुणीही देखील आम्हाला बघितलेलं नाही. मग आम्हाला जयकुमार गोरे भाऊच पाहिजे आम्हाला, आणि भाऊच निवडून आला पाहिजे आमचा.
बर, काय केलंय तुमच्याकडे भाऊनी?
आमच्याकडलं रस्तं केलं, लाईटची सुधारणा केल्या, चांगलं चांगलं केलं त्यांनी.
बर,
ती भाऊनी केलं, ह्यांनी काय केलं? ही कोण भाडे ते आम्हाला ओळखू येत नाही आणि कोण आहे ते बी आम्हाला माहीत नाही.
हा, मग विरोधक सगळे तुमच्याकडे येतात की नाही येतात?
हं, कोण येतच नाही. आमचा फक्त जया भाऊ.
बर, म्हणजे
हो, सगळ्याच्या तोंडात आहे आमचा जया भाऊ.
अहो विरोधक तर म्हणते ते आम्ही लय कामं केले ती.
काही नाही, ही निस्ती भमका आहे, काय देखील केलेलं नाही त्यांनी.
होय, बर.
हा, कायच केलेलं नाही.
आणि त्यांनी काहीच केलं नाही, असं कसं होईल?
ही केलेलं सगळं भाऊंनी आहे.
होय, आणि मग तुम्ही मग भाऊ ते.
हा, सगळी एकत्र झाली तरी काय झाली तर ही पाणी उरमोडीचं कुणी आणलं? ही भाऊंनी आणलं.
बर,
ही चार पाच वर्षे नदी कोरडी पडली होती, आता ही पाणी आले. एक एक टकी काय म्हणला की ही पावसाचं पाणी आलेलं आहे. मग पावसाच्या पाण्याने आंघोळ कुठनं आलं कसं आलं ही तो नाही बघितलं. आजपर्यंत पाऊस पडलेलं पाणी कसं राहिलं नदीत? हा,
म्हणजे पाणी ती भाऊनी सोडलेलं आहे.
ही उरमोडीचं पाणी ही भाऊंनी आणलेलं आहे.
आला आला आला. हां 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 हां.
हा, आणि आम्हाला भावच पाहिजे, आम्हाला दुसरं कोणी नको आहे.